पूर्वजांचा काळ होता, त्यानंतर आमच्या आजोबांचं जे जीवनमान आहे, त्यानंतर वडिलांचं जीवनमान आहे, तर हे आम्हाला कधीही डगमगू देत नाही किंवा आमचे पाय वाळूवरती पडून देत नाही किंवा इतर कुठेही पडून देत नाही. ते पूर्ण जमिनीवरती ठेवतात. आणि फार कमी लोकांना माहिती आहे की पोरांना पण टाईम द्या, की सगळ्यात महत्त्वाची हकीकत ही आज जमीन होऊन बसलेली आहे, म्हणजे तुमचा मालकीचा सातबारा आणि सगळ्या जगाच्या नजरा. मग अमेरिकेची लोकसंख्या, तिथलं क्षेत्रफळ, तिथली जमीन, ह्या गोष्टी मी नेहमी सांगत असतो. मी भैया यूट्यूबर आहे, स्टॅटिक्स म्हणजे सांख्यिकी असेल, त्याचं ॲनालिसिस म्हणजे विश्लेषणात्मक अभ्यास आहे. हा माझा म्हणजे असा नजरेचा खेळ आहे, लक्षात आलं का? नजरों का खेल या जादू का जाल म्हणू शकता. देखो अभी कौन दिखाता है कैसा कमाल. फॅमिली काय डॉलर काय लिहिलं असते दादा? फॅमिली आहे ना भैया, तुम्ही सगळे फॅमिलीच आहेत ना. ही सगळी एनर्जी जर का स्वतः स्वपासून पुढं कुटुंब, तिथून पुढं गल्ली, शहर, समाज, अशी पुढं पुढं होत जात असते. लक्षात आलं का? स्वार्थी आहे ना मी, तुमच्या सगळ्यांचं सुख पाहिजेल आहे ना मला, आलं का लक्षात? माझ्या सुखाची संकल्पना आता माझ्या फक्त कपड्या लत्त्यांपर्यंत राहिलेली नाही किंवा माझ्या असण्या नसण्याबद्दल पर्यंत राहिलेलं नाही, हे तुम्ही आत्ता देखील पाहू शकता. गेले कित्येक दिवस तुम्ही पाहत असाल. काल दोन दिवसामध्ये परवा दिवशी रात्री विचार आलेला की चला झुडिओ झालंय, कम्फर्टेबल असे नाही का, सैल उन्हाळी कपडे घेऊयात ज्याला इस्त्रीची गरज पडणार नाही. पण परत वाटलं नको, काय चाललंय ना, कोणतरी कुठून तरी फोन लावलंच की बाबा अडचण आहे, तेवढं सांभाळून घ्या, काय हिशोब असेल ते परत बघू. मग त्यावेळेस बाकी तर कोणी थांबणार नाही ना, लक्षात आलं का? मग ती जी काही गंगाजळी आहे तर त्या अशा शेवटी जे कोणी काम करतंय, तुम्हाला जशी तुमच्या नुकसान भरपाईची काळजी आहे, लक्षात आलं का, तशीच तुम्हाला योग्य नुकसान भरपाई मिळून त्यांचं देखील घरदार चालावं अशी काळजी करणारे देखील या जगात लोक आहेत. त्यापैकी काही लोकांचे तर परत तिथंच येतं, लक्षात आलं का, हातातोंडाची गाठ पडणं गरजेचं आहे, लक्षात आलं का.
मी ग्रामीण भागातला आहे, मला माहिती आहे की बाबा नोकरदार जर असेल तरच त्याच्या घरामध्ये दर महिन्याला ठराविक रक्कम येते, अन्यथा शेतकऱ्याच्या घरामध्ये कधी येते काय येते. अगदी मिरच्याच्या वाट्यापासूनचा जमाना पाहिलेला आहे. मिरच्या वाट्यानी देण्यापासूनचा तुम्ही विचार देखील करू शकत नाही. मी वराडामध्ये बैलगाडीत गेलेला व्यक्ती आहे. माझ्या वयाची दहा वर्ष सगळ्यात जास्त टक्केवारी जी पकडली जाते, नव्वद टक्केपेक्षा जास्त जसं मला कळतंय तसं मी शेतामध्ये रोज गेल्यानंतर आमच्या इथं जे कास्तकार कष्टकरी आहेत तर त्यांचं जे चिरगुट म्हणतो आम्ही त्याला, तर ते चिरगुट म्हणजे जुनं कापड असतं एखादं धोतर किंवा सदऱ्याचं इजारीचं, तर त्याच्यामध्ये भाकर असेल, चपाती असेल, त्याच्यावरती हुलग्याची उसळ असेल, काळं लाल तिखट असेल, त्याच्यावरती तेल टाकलेलं असेल, लोणच्याची फोड असेल, बाकी शेतातलं जे काही कच्चं कांद्याची पात असेल, लसणाची पात असेल, वांगं, भेंडी, ती तसली करडुल्याची करडीची भाजी असेल, लक्षात आलं का? हे माझं अंतिम ध्येय आहे आयुष्याचं, जे की माझी सुरुवात होती. लक्षात आलं का? कोणी कोणी ऐकलंय माहीत नाही. मी नेहमी सांगत असतो की व्यक्तीच्या गरजा जेवढ्या कमी, तो ह्या निसर्गाच्या किंवा ह्या विश्वशक्तीच्या सगळ्यात जास्त जवळ असतो. मी अत्यंत महत्त्वाकांक्षी व्यक्ती आहे की तुम्ही विचार देखील करू शकत नाही की मला किती महत्त्वाकांक्षा असतील. लक्षात आलं का? पण त्याच्यामध्ये निश्चितच मी हा फक्त स्वपुरता नसून नाही का, तो अर्थपूर्ण आहे. लक्षात आलं का? भांडवलदार असो, लक्षात आलं का, त्यांचा जो काही धनराशी आहे.